महाराज शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम. भल्या भल्याला फुटला घाम, याला कोण घालिये सेने, दरबारी पुसते बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिलशहाची आई बरं का. नजरेत तिचा अंगार, दरबार झाला गपगार. कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्यानं विडा उचलला. नाव त्याचं अफजल खान. हे नाव त्याचं अफजल खान, जिता जागता जणू सैतान. खाना बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरून. कौतिक झाले दरबाराचे. खान निघाला मोठ्या गुरमीत, त्याचं गोडधड पायधड, फौजा फाटलही बक्कळ, अंगी दहा हत्तीचा बळ, पाहणारा कापे चळचळ. वाटेत भेटेल त्याला चिरीत ठेचीत खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणारे वादळ? आता शिवबाच्या काय खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मोगल, पलीकडे इंग्रज, जो तो हेच बोलू लागला. राजाची सेना मुठभर, खानाला कसं तोपणार? काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार. महाराज, आपला जीव मोलाचा आहे. खानाचं सेना अफाट आहे, त्याच्या समोर आपला टिकाव लागणं अवघड आहे. तुम्ही काही दिवसांसाठी याज्ञस्थळी निघून जावा. काय म्हणालात रायबा? तरी तो आमचा पुत्र नव्हे तर मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये. असा वाघिणीचा तो छावा, असा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला आणि दिवस ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, ए प्रतापगडच्या पायथ्याशी खान, ए प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आलं बिगुमान नाही त्याला जाण. शिवाजी राजांच्या करामतीची, शिवाजी राजांच्या करामतीची, करील काय कल्पना युक्तीची, हाजी जी जी, करील काय कल्पना युक्तीची, हाजी जी जी, करील काय कल्पना युक्तीची, हाजी जी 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 जी. खानाच्या भेटीसाठी राजाच्या भेटीसाठी खानाने एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. अशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सदबंड त्याच्या संगतीला, सदबंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती म्हाळा, शिवबाच्या संगती म्हाळा. राजाला पाहून राजाला पाहून खान म्हणतो कसा, खान हाक मारितो सरी, खान हाक मारितो सरी, रोखून नजरा गैरी, जिरा जिर जी जी जिरा जिर जी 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 जी. खानानं राजाला लिंग दिलं आणि दगा केला. खानदा अभिमान मायाला, खानदा अभिमान मानेला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान येडबडला. इतक्यात महाराजानं पोटामंदी बीच ढकलला, पोटामंदी बीच ढकलला, वाघनखाचा मारा केला, वाघनखाचा मारा केला. टरा टरा फाडला पोटाला, टरा टरा फाडला पोटाला. तडा गेला खानाचा कोत्रा, बाहेर आला जी जी, बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी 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 जी. धन्यवाद.